कॉपर केबल विक्रीचे अमिष दाखवत लूट प्रकरणी निजामपूर पोलिसांनी तिघांना घेतले ताब्यात. कॉपर केबल विक्रीचे अमिष दाखवून लुटणाऱ्या टोळीतील आरोपींचा चोवीस तासाच्या आत शोध घेऊन निजामपूर पोलिसांनी तीन आरोपितांना अटक करून तेरा लाखाहून अधिकचा मुद्देमाल जप्त केला आहे. तक्रारदार हरीश सुजेश पवार वय छप्पन्न वर्षे, व्यवसाय इंजिनिअरिंग वर्कशॉप मुंबई यांनी दाखल केलेल्या तक्रारीनुसार इक्बाल चव्हाण राहणार जामदा व अमित नाईक नवी मुंबई यांनी फिर्यादीस विश्वासात घेऊन त्यांना चव्वेचाळीस टन कॉपर केबलचे अमिष दाखवून त्यांना साक्री तालुक्यातील पेटले गाव शिवारातील सुझलॉन कंपनीजवळ कॉपर केबल खरेदी करण्याच्या बहाण्याने बोलाविले होते. त्यानुसार एकोणतीस मे रोजी तक्रारदार हरीश पवार तसेच त्यांचे सोबत सर्वेश सोनाळकर, गायत्री सोनाळकर असे त्यांचे बॉडीगार्ड नितीन मोरे, हुकुमसिंग, प्रकाश सिंग, महेश निंबाळकर, शिवाजी गुंजाळ, अरुण विश्वकर्मा असे त्यांच्या दोन चारचाकी वाहनाने पेटले गाव शिवारातील सुझलोन कंपनी जवळ गेले असता सुझलोन कंपनीच्या गेटवर इक्बाल चव्हाण, अनुप शर्मा, अमित नाईक, ज्ञानेश्वर पाटील, मुकेश येंकी पवार, राजेश शंकीलाल पवार व त्यांचे सोबत इतर दोन ते तीन इसम असे हजर होते. त्यांनी तक्रारदार व त्यांचे सहकारी यांच्या ताब्यातून बावीस लाख तीस हजार रोख रक्कम व दोन लाख पंचावन्न हजार रुपये किमतीचे सोन्याची अंगठी, सोन्याची चैन, घड्याळ, एटीएम कार्ड असे एकूण चोवीस लाख अठ्ठावन्न हजार रुपया किमतीचा मुद्देमाल त्यांना मारहाण करून, दमदाटी करून बळजबरीने लुटून नेला होता. या तक्रारीवरून निजामपूर पोलिसांनी तत्काळ चोवीस तासाच्या आत तीन आरोपींना तेरा लाखाहून अधिकच्या मुद्देमालासह ताब्यात घेतले आहे. पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
ही जी घटना आहे याला पोलिसी याच्यामध्ये आम्ही ड्रॉप केस अशी म्हणतो. याच्यामध्ये फिर्यादी आहे हरीश पवार, याचे एक इंजिनिअरिंग फर्म आहे मुंबई येथे आणि त्याचा एक मॅनेजर आहे सर्वेश सोनाळकर. याच्यामध्ये आपण जे तीन आरोपी अटक केलेले आहेत त्याच्यामध्ये अमित नाईक हा मुख्य आहे आणि एक अनुप शर्मा नावाचा सुरतचा एक आरोपी आहे. या दोघांनी सर्वेश सोनाळकरला फेसबुकवर कॉन्टॅक्ट केला आणि त्याने असं सांगितलं की आमच्याकडे अतिशय चांगल्या प्रतीच्या कॉपर वायर आहेत आणि आम्ही तुम्हाला त्या निम्म्या किमतीमध्ये आम्ही तुम्हाला ते देऊ.
तर यांचा एक डील झाला, म्हणजे हरीश पवार, सर्वेश सोनाळकर, अमित नाईक, अनुप शर्मा आणि एक ज्ञानेश्वर पाटील या तिघांचा मिळून असा एक डील झाला की जवळजवळ चौवेचाळीस टन कॉपर वायर आम्ही तुम्हाला दोन कोटी चौवेचाळीस लाखामध्ये देऊ, परंतु त्याचं जे इनिशियल अमाऊंट आहे साधारणतः बावीस ते तेवीस लाख रुपये ते तुम्ही आम्हाला आम्हाला द्या. या अनुषंगाने ठरल्याप्रमाणे हे सगळं फेसबुकवर झालेलं आहे. या अनुषंगाने ठरल्याप्रमाणे फिर्यादी पार्टी आणि त्यांचे काही बॉडीगार्ड्स हे सगळे जामदा गावाच्या जवळ आले असता काल साधारणतः दोन वाजेच्या सुमारास या संबंधित आरोपितांनी आणि आणखीन तीन चार आरोपी, त्याचे नावं निष्पन्न आता करणं योग्य नाही, या आरोपींनी त्यांच्याकडील पैसे देखील काढून घेतले आणि त्यांची सोन्याची चेन आणि अंगठी देखील आणि काही दोन मोबाईल देखील काढून ते पळून गेले. या अनुषंगाने निजामपूर पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि एस डी पी ओ यांनी अतिशय चांगली कामगिरी करून त्याच्यापैकी या तीन आरोपींना म्हणजे अमित नाईक, अनुप शर्मा आणि ज्ञानेश्वर पाटील या तीन आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्याकडून जवळजवळ तेरा लाखाचा कॅश आपण हस्तगत केलेली आहे आणि तीन मोबाईल फोन देखील आपण हस्तगत केलेले आहेत. याच्यामध्ये जे तीन आरोपी आता अटक होणे बाकी आहेत त्यांच्याकडनं आम्ही लवकरच अटक करून उर्वरित कॅश देखील आम्ही शंभर टक्के रिकव्हर करू. या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना पुन्हा एकदा सांगतो की या प्रकारच्या घटना अनेकदा या भागात घडलेल्या आहेत. त्याच्याप्रकारे तुम्हाला आम्ही सोनं देतो, स्वस्तामध्ये देतो, कॉपर वायर देतो, आणखी कुठल्या कुठल्या चांगल्या प्रतीच्या वायर्स आम्ही तुम्हाला या कंपनीतनं चोरून आमच्याकडे आहेत असं खोटं सांगितलं जातं आणि तुम्हाला इथे लुबाडण्यात येतं. तर या अनुषंगाने कोणीही या प्रकारच्या ट्रॅपला बळी पडू नये असं पोलिसांतर्फे आवाहन करण्यात येत आहे.